maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कानपूर येथील घटनेच्या निषेधार्थ अहमदपुरात मोर्चा. कानपूर येथील घटनेच्या निषेधार्थ सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं अहमदपुरात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत प्रेम आहे असे फलक लावल्यामुळे जे बेकायदेशीर गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे परत घेण्याच्या संबंधितांना आदेशित करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व संबंधित अधिकाऱ्यास निलंबित करावे अशा मागणीचं निवेदन आज दिनांक 26 सप्टेंबर 2025 शुक्रवारी रोजी अहमदपूर तहसील मार्फत राष्ट्रपती यांना देण्यात आले. प्रेषित मोहम्मद पैगंबर प्रेमी यांनी कानपूर, उत्तर प्रदेश, रावतपूर येथे दिनांक 5/9/2025 रोजी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत I love Mohammed असे बॅनर फलक काही मुस्लिम युवकांनी लावले असता तेथील प्रशासनानं व पोलिसांनी त्या युवकांवर बेकायदेशीर गुन्हे दाखल केले. ते गुन्हे परत घ्यावे या मागणीसह निषेध मोर्चा अहमदपूर शहरातून काढण्यात आला होता. हातात बॅनर घेऊन हजारो मुस्लिम समाज बांधव I love मोहम्मदच्या घोषणा देत मोर्चात सहभागी झाले होते.
कानपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी एक 15 दिवस अगोदर आमचं एक जुलूस निघालं होतं. या जुलूसमध्ये I love Mohammed सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे बॅनर लावण्यात आले होते, पोस्टर लावण्यात आले होते. त्या ठिकाणच्या UP पोलीसनं त्या ठिकाणचे बॅनर हटून त्या ठिकाणी एक प्रकारचं दंगल घडवण्याचा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणून तिथल्या प्रशासनाला आमची विनंती आहे की मुस्लिम समाजाचे युवक 10 ते 15 युवक ज्यांचं काहीच त्या ह्याची घेणं देणं नसताना त्यांना चुकीच्या पद्धतीनं अडकवण्यात आलेलं आहे. म्हणून या देशभरामध्ये I love Mohammed सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची विटंबना केल्यामुळे अख्ख्या देशभरामध्ये हा प्रोटेस्ट चालू आहे. लातूर जिल्ह्यामध्ये बी झालेला आहे. म्हणून अहमदपूर या तालुक्याच्या ठिकाणी, अहमदपूर शहरामध्ये सकल मुस्लिम समाज अहमदपूरच्या वतीनं आम्ही बी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार मार्फत राष्ट्रपतींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. अहमदपूर सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे अडकलेले मुलं आहेत त्यांना लवकरात लवकर निर्दोष त्यांची सुटका व्हावी म्हणून तिथल्या सरकारला विनंती या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी म्हणले की आम्ही पाठवून देऊ, तुमचे प्रस्ताव आलेले तुम्ही तिकडे पाठवून देऊ. म्हणून तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की झालेल्या जे गुन्हे दाखल झालेले ते लवकरात लवकर मागे घेऊन त्यांना न्याय देण्यात यावा एवढीच विनंती करतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज शहर अहमदपुर के अंदर आप सभी हज़रात जानते हैं, कानपुर के अंदर जो वाक़या पेश आया, I love Mohammad बोलने पर जो बच्चों के ऊपर FIR फाड़ा गया है, उनको गिरफ़्तार किया गया है. मैं इस media के ताल्लुक से पूछना चाहता हूँ सरकार को, I love Mohammad बोलना कोई जुर्म है, कोई गुनाह है जिसकी वजह से उन नौजवानों को गिरफ़्तार किया गया है? जबकि आक़ा मदनी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम इंसानियत के लिए नबी आए हैं और वो पैगाम अमन का ही देते हैं. मैं हुकूमत से भी यही इल्तिजा करता हूँ कि हमारे वतन, हमारे हिंदुस्तान के अंदर यकीनन अमन को बाकी रखें और ये बाकी रखने के लिए जो पैगाम दिया गया है, इसके लिए अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत को पढ़े। आपने वतन से जो मोहब्बत सिखाई और प्यार जो दिया है, मोहब्बत जो दिया है, जिस लोगों ने ये कलम चलाई है उनसे मैं मादरत गुजारिश करता हूँ कि थोड़ा उनके किताबों को पढ़े, उनकी सीरत को पढ़े, तो इंशाअल्लाह आपको मालूम होगा कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया मुसलमान के हैं या पूरे इंसानियत के हैं। बस इतनी गुजारिश करूँ।